नमस्कार. भारतीय संविधानाच्या प्रत्येक भागांचा, कलमांचा म्हणजेच अनुच्छेदांचा अभ्यास करण्यासाठी, जाणून घेण्यासाठी आपण सुरू केलेल्या ह्या यूट्यूब मालिकेमध्ये आपलं सर्वांचं मी स्वप्ना थोरात पुन्हा एकदा स्वागत करते. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की संविधानाचा प्रत्येक कलमांचा म्हणजेच अनुच्छेदांचा अभ्यास करत करत आपण भाग पाच पर्यंत पोहोचलेलो आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण एक संपवलेलं आहे आणि प्रकरण दोन ला देखील सुरुवात केलेली आहे, जे आपल्याला संसद सर्वसाधारण याबाबतची माहिती देतात. तर आधीच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांची कामकाज, सदस्यांची अपात्रता याबद्दलची माहिती घेतली आणि आता आपण त्या प्रकरण दोन मधल्या पुढच्या टप्प्याकडे जाणार आहोत, जे आपल्याला सांगतं संसद व तिचे सदस्य यांचे अधिकार आणि विशेष अधिकार व उन्मुक्ती याबद्दल आपल्याला कलम एकशे पाच ते एकशे सहा मध्ये बघायला मिळतील. आणि विशेष स्पर्धकांना मला पुन्हा एकदा नमूद करायचं आहे की कलम आणि अनुच्छेद हे दोन्हीही एकच आहे. आर्टिकल या इंग्रजी शब्दाचा मराठीमध्ये अनुवाद हा अनुच्छेद होतो आणि तुमच्यापर्यंत असलेल्या या पुस्तकामध्ये देखील अनुच्छेद हाच शब्द प्रयोग आहे किंवा संविधानाचं कुठलंही पुस्तक घ्याल तर त्याच्यामध्ये अनुच्छेद हाच शब्द प्रयोग आहे, पण सर्वसाधारण बोली भाषेमध्ये आपण त्याला कलम म्हणतो. तर कलम आणि अनुच्छेद हे दोन्ही जरी बरोबर असले तरी प्रत्येक विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवावं की कलम म्हणजेच अनुच्छेद आणि भारतीय संविधानामध्ये अनुच्छेद हा शब्दप्रयोग जास्त केला जातो. तर पुन्हा आपल्या विषयाकडे येऊयात की आजच्या या भागामध्ये आपण सदस्य आणि त्यांचे अधिकार, विशेष अधिकार व उन्मुक्ती याबाबत जाणून घेणार आहोत. तर आजच्या भागाकडे आपण जाऊयात, ज्यामध्ये आपल्याला सांगतं की संसद हे भारताच्या लोकशाहीचं सर्वोच्च विधिमंडळ आहे. त्यात सदस्यांचे अधिकार कसे असतात, तर प्रत्येक कामकाजाचे स्वातंत्र्य, संसद संसदेमध्ये असलेल्या प्रत्येक सदस्याचं कामकाजाचं स्वातंत्र्य प्रभावी कार्यक्षमतेसाठी ह्या सदस्यांना काही विशेष अधिकार दिलेले असतात आणि त्या विशेष अधिकारांचं संरक्षण दिलं आहे. तर ह्या कलमाचा किंवा ह्या अनुच्छेदाचा उद्देश काय, तर हे विशेष अधिकार सदस्यांना कोणत्याही दबावाशिवाय, भीतीशिवाय किंवा अडथळ्याशिवाय त्यांची कर्तव्य पार पाडण्यास सक्षम करणार आहेत. म्हणून हे कलम या भागामध्ये आपण बघायला मिळतं. तर याबद्दलचं जे कलम आहे किंवा जे अनुच्छेद आहे ते आपल्याला एकशे पाच आणि एकशे सहा मध्ये अभ्यासायला मिळणार आहे. तर काय सांगतं आपल्याला हे दोन कलम, आपण त्याच्याकडे लक्ष देऊयात. कलम एकशे पाच किंवा अनुच्छेद एकशे पाच आपल्याला सांगतं संसदेच्या सदस्यांचे अधिकार किंवा विशेषाधिकार. त्याआधी बघूयात विशेषाधिकार म्हणजे नेमकं काय. तर हे कलम संसद सदस्यांना आणि त्यांच्या समित्यांना मिळणाऱ्या विशेष अधिकारांची तरतूद करते. तर यामध्ये मुख्य विशेष अधिकार काय आहेत, म्हणजे मेजर प्रिव्हिलेजेस काय आहेत, तर संसदेत भाषण करण्याचे स्वातंत्र्य, freedom of speech in parliament. त्यानंतरचं दुसरं आपल्याला विशेष अधिकार बघायला मिळतो, संसद सदस्यांना संसदेत किंवा कोणत्याही संसदीय समितीमध्ये बोललेले किंवा केलेले कोणतेही मतदान याबद्दल कोणत्याही न्यायालयात कार्यवाही केली जाऊ शकत नाही.
तर याबाबतचं उदाहरण आपल्याला बघायला मिळतं. जर एखाद्या खासदाराने संसदेत सरकारच्या धोरणांवर कठोर टीका केली तर त्या टीकेमुळे त्याच्यावर मानहानीचा खटला चालवला जाऊ शकत नाही. हा विशेष अधिकार त्यांना मुक्तपणे आपले विचार मांडण्याचे स्वातंत्र्य देतो. मग यामध्ये काही मर्यादा आहेत का? तर इथे सांगताना किंवा हा मुद्दा बघताना की हे स्वातंत्र्य भारताच्या संविधानाच्या तरतुदींना किंवा संसदेच्या नियमांना अधीन आहे. म्हणजेच काय, सदस्य न्यायाधीशांच्या आचरणाबद्दल संसदेत चर्चा करू शकत नाही जोपर्यंत महाभियोगाचा प्रस्ताव विचाराधीन नाही. तर अशा प्रकारचे लिमिटेशन्स किंवा मर्यादा आपल्याला ह्या अनुच्छेदामध्ये, कलमामध्ये बघायला मिळतात. तर यात अजून विशेष अधिकार काय आहेत? तर प्रकाशन अधिकार, राईट टू पब्लिकेशन. संसदेच्या कोणत्याही कामकाजाचा अहवाल संसदेच्या अधिकाराखाली प्रकाशित केल्यास त्यावर कोणताही खटला चालवला जाऊ शकत नाही. मग उदाहरणार्थ संसदेचे अधिकृत रेकॉर्ड, जसं की लोकसभेची कार्यवाही जर माध्यमांनी प्रकाशित केले तर त्याबद्दल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाऊ शकत नाही. म्हणजे अशा प्रकारे प्रकाशनाचा अधिकार देखील या सदस्यांना मिळतो. आणि पुढचा अधिकार म्हणजे अटकेपासून संरक्षण. सदस्यांना दिवाणी किंवा सिव्हिल खटल्यांच्या बाबतीत संसदेच्या अधिवेशनादरम्यान किंवा अधिवेशनाच्या चाळीस दिवस आधी आणि चाळीस दिवस नंतर अटक करता येत नाही. तर अशा पद्धतीचं संरक्षण हे आपल्याला या अनुच्छेदाच्या अंतर्गत बघायला मिळतं. पण यामध्ये हे संरक्षण फौजदारी खटल्यांसाठी लागू नाही. फौजदारी गुन्हा केल्यास सदस्यांना अटक केली जाऊ शकते. तर हा देखील मुद्दा परीक्षेच्या दृष्टीने लक्षात ठेवण्यासारखा आहे. तर अशा प्रकारचे अधिकार सांगणारं आपल्याला कलम एकशे पाच हे दिसतं. आणि त्याच्यानंतरचं पुढचं कलम किंवा अनुच्छेद ते म्हणजे एकशे सहा, ज्यामध्ये सदस्यांचे वेतन आणि भत्ते याबद्दलची तरतूद केलेली आहे. आणि मग हे सदस्य लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही च्या सदस्यांसाठी लागू आहेत. तर मग वेतन आणि भत्ते ठरवण्याचा अधिकार हे संसद कायद्याद्वारे वेळोवेळी सदस्यांचे वेतन आणि भत्ते निश्चित करत असते. मग याचा उद्देश काय? सदस्यांना त्यांच्या पदावर सन्मानाने व आर्थिक सुरक्षेसह काम करता यावे म्हणून याची तरतूद ह्या आपल्याला या अनुच्छेदामध्ये बघायला मिळते. मग याचं उदाहरण संसद सदस्य वेतन, भत्ते आणि निवृत्ती वेतन कायदा nineteen fifty four, the salaries, the allowances and the pension of members of parliament act nineteen fifty four हा कायदा वेळोवेळी दुरुस्त करून सदस्यांचे वेतन आणि भत्ते निश्चित करीत असतो. तर सध्याची स्थिती जर बघितली आपण तर संसद सदस्यांचे मासिक वेतन, कार्यालयीन खर्च, प्रवास भत्ता आणि निवृत्ती वेतन कायद्यानुसार निर्धारित केले जाते. तर अशा पद्धतीची माहिती आपल्याला या अनुच्छेदामध्ये किंवा या कलमामध्ये बघायला मिळते. यानंतरचा पुढचा मुद्दा याच्यावर आधारित असलेले महत्त्वाचे खटले, केस स्टडीज आहेत. पी व्ही नरसिंहराव विरुद्ध राज्य एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव सालामधली घडलेली ही घटना, ज्यामध्ये झारखंड मुक्ती मोर्चाच्या खासदारांनी विश्वासदर्शक मतदानाद्वारे नरसिंहराव सरकारचा पाठिंबा देण्यासाठी लाच घेतल्याचा आरोप होता. मग याचा निकाल काय लागला? तर सर्वोच्च न्यायालयाने कलम एकशे पाच दोन म्हणजे अनुच्छेद एकशे पाच दोन नुसार संसदेत केलेल्या मतदानाबद्दल लाच घेणाऱ्या खासदारांना एकशे पाच नुसार संरक्षण मिळाले नाही. कोर्टाने स्पष्ट केले की जरी संसदेत मतदानासाठी संरक्षण असले तरी भ्रष्टाचार हा विशेष अधिकार नाही. या निकालाने विशेष अधिकार आणि भ्रष्टाचारातला फरक स्पष्ट केला. मग आपल्याला ह्या खटल्यातनं काय बघायला मिळालं की विशेष अधिकार हे सदस्यांना त्यांच्या कार्यासाठी दिले जातात, गैरकृत्यासाठी दिले जात नाही. म्हणून या कलमावर आधारित ही केस स्टडी होती. अजून एक दोन महत्वाच्या केस स्टडीज होत्या, ज्यामध्ये दत्तात्रय मयुरेश्वर विरुद्ध महाराष्ट्र राज्य ही एकोणावीसशे चोपन्न मधली घटना होती. आणि अजून एक महत्वाची आणि गाजलेली घटना म्हणजे दोन हजार पाचचा प्रश्न विचारण्यासाठी पैसे घोटाळा, कॅश फॉर क्वेरी स्कॅम दोन हजार पाच मधली ही घटना, आणि ज्यामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं संसदेच्या आत केलेल्या कोणत्याही गैरकृत्यासाठी संसदेला स्वतः कार्यवाही करण्याचा अधिकार आहे आणि हा विशेष अधिकार गैरवापरासाठी नाही. म्हणजे या तिन्ही केस स्टडीमध्ये आपल्याला बघायला मिळालं की ह्या सदस्यांना लोकसभा आणि राज्यसभा या सदस्यांना जरी विशेष अधिकार दिलेले असले तरी गैरकृत्यासाठी, भ्रष्टाचारासाठी हे विशेष अधिकार नाहीत. ह्या बाबतीतले ह्या केस स्टडीज होत्या आणि ज्यावरून हे स्पष्ट होतं की सदस्यांना असलेले विशेष अधिकार हे कसे आणि कुठल्या पद्धतीचे असतात. तर कलम एकशे पाच आणि एकशे सहा वरून आपल्याला असं बघायला मिळालं की भारतीय संसदेच्या किंवा तिच्या सदस्यांचं स्वातंत्र्य आणि प्रतिष्ठेचे रक्षण करण्यासाठी अत्यंत महत्वाचे हे दोन कनु हे दोन अनुच्छेद आहेत किंवा कलम आहेत. मग लोकशाहीतील भूमिका काय सांगते? तर हे अधिकार सदस्यांना त्यांच्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी आणि सार्वजनिक हिताचे प्रश्न निर्भयपणे मांडण्यासाठी आवश्यक आहे. मग यामध्ये मर्यादित आणि सशर्त देखील मांडलेले आहेत, ज्याचा आपण आता उल्लेख केला की विशेष अधिकार हे अमर्याद नाहीत, त्यांचा वापर संविधानाच्या चौकटीत आणि लोकशाहीच्या मूल्यांच्या आधारे केला गेला पाहिजे. आणि सार्वजनिक उत्तरदायित्व विशेष अधिकारांबरोबरच सदस्यांना जनतेप्रती आणि संविधानप्रती उत्तरदायी असं राहणे हे अत्यावश्यक आहे. असं हे मांडणारं, असं हे सांगणारं भारतीय संविधानातलं कलम एकशे पाच आणि एकशे सहा ह्या बाबतीतली आपण आता माहिती जाणून घेतली. जसं आपण आता प्रकरण दोन पर्यंत आहोत. प्रकरण दोन मधले हे संसद, तिचे सदस्य, त्यांचे अधिकार, विशेष अधिकार, उन्मुक्ती याबाबतची आपण माहिती घेतली. तर निश्चितच आपल्याला हे दोन महत्वाचे असलेले अनुच्छेद कळाले असतील. अशा पद्धतीने आपण अनुच्छेद एकशे पाच आणि एकशे सहा जाणून घेतलेले आहेत. तर नेहमीप्रमाणे यावर मी प्रश्न देखील विचारणार आहे. तर यातला पहिला प्रश्न, संसदेतील भाषणासाठी सदस्यांवर न्यायालयात खटला चालू शकतो का?
हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, संसद सदस्यांचे वेतन व भत्ते कोण ठरवतं? आणि तिसरा प्रश्न, लोकसभा आणि राज्यसभेचे सदस्यांना वेतन, भत्ते व निवृत्ती वेतन देण्यासाठी कोणता कायदा लागू होतो? तर अशा पद्धतीच्या या तीन प्रश्नांची उत्तरं तुम्हाला कमेंटमध्ये द्यायची आहेत आणि तुमच्या उत्तरामुळे आम्हाला आणि तुम्हालाही कळणार आहे की संविधान खऱ्या अर्थी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे की नाही. कारण या, या भागातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संविधानाचा प्रत्येक भाग, प्रत्येक कलम म्हणजेच अनुच्छेद विस्तारित स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून प्रत्येक स्पर्धकाला परीक्षेच्या दृष्टीने याच्यामध्ये मदत होणार आहे. आणि त्यामुळे प्रत्येकाने, स्पर्धकाने व्हिडिओ बघितल्यानंतर यामध्ये आपली उत्तरं नोंदवायची आहेत, कमेंट्स करायची आहेत. आणि पुढच्या भागासह भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखं एक वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.